घेऊन जा व्हिडिओ.
ते खड्डा खोदतायत.
चला मंडळी, फायनली गाडी रेडी झालेली आहे आणि welcome to blog. आजचा ब्लॉग आहे तो म्हणजे कोकणा गणपतीला गावी जायचा आहे. मोठं ब्लॉग काय होणार नाही कारण की पाऊस बऱ्यापैकी आहे, तर बघूया.
हॅलो,
आणि आपला चिन माउंटसुद्धा खराब झालेला, तर
हाय, आता निघतोय. कुठून?
वैभव आहे सोबत.
अरे आता निघालो की इथं भांडुपला आहे.
<laughs> ॲक्च्युली सीन काय आला माहिती आहे, मोठा सीन झाला आहे. आम्हाला निघायचं होतं सकाळी सहा वाजता ऑफिसवरून आलो, डायरेक्टली जाणार, एक पाच मिनिटाचं काम आहे, त्याच्यामुळे थोडा इश्यू झाला आहे.
उद्या संध्याकाळी?
त्याच्यामुळे आता मला भांडूमध्ये थांबावं लागलं आणि भांडूपवरून दहा वाजता आता पावणे तर झालेत, मी निघतो भांडूपवरून.
हा, चालेल, बघतो कुठे भेटलं तर आणतो.
एक ते पाच मिनिटाचं काम आटपून पुढे जायचं आहे आणि बघू चार साडेचारपर्यंत मंडणगडला ह्याला सोडायचं आहे, त्याच्या पुढे दापोली. असा कायचा प्रवास असेल आज. मोठं ब्लॉगिंग नसेल, पावसाचा सीन आहे थोडा, बघूया. पाठून हा फुटेज घेईल. रस्ता तर खराबच आहे, पण आज नवीन रोड ट्राय करायचा आमचा चालला प्लॅनिंग, बघूया कसं काय आहे ते. त्याच्यातून आजच्या ब्लॉगमध्ये
हम्म.
एक वेळा
पड.
प्रवास सकाळपासून होते रे आपला. धो धो पाऊस पडतोय, फुल धो धो पाऊस आहे. आणि इकडे गाडी बघा अशी वन साईड फुल पावसात भिजत उभी आहे. आता पोचलो पनवेलला, पावणे एक झालाय, पावणे बाराला निघालेलो भांडूपवरून. एक थोडा काम होतं, काम नाही दाखवतो, प्रायव्हेट ऑफिस होतं त्याच्यामुळे. आता पनवेलला पोहोचलो, थोडा नाश्ता करतोय आणि मग इथून आता पुढे बघूया विषय खालापूर रोड की मुंबई गोवा हायवे, बघूया आता काय डिसिजन होतं याच्यावर. थोडा नाश्ता करू. इकडे मंचुरियन वगैरे भाई का ऑर्डर आहे, मंचुरियन निकाल आहे, मंचुरियन खाऊ पुढे. भेटू नाश्ता ब्लॉगमध्ये.
रस्ता एक नंबर आहे, एक दहा मिनिटामध्ये इंदापूरला पोहोचू. पण सीन काय माहितीये का, पावसात तिथं घोडा पेण आणि पनवेल बेकार होता. आपल्याकडे पाऊस नाही अजिबात, पूर्ण क्लिअर रोड आहे. आणि आता गाडीत पळूया, बघूया. आणि पुढे वाटते पाऊस येईल, म्हणजे मोटो ब्लॉग वगैरे काय होणार नाही. हा जाम झालं, पुरा भिजला आपला जॅकेट, पूर्ण रेनकोट सगळा भिजलाय. बेकार सीन झाला, बेकार सीन आहे, करायला आमचा. चला एन्जॉय the ride. चाललोय ना असा रस्ता असा अशक्य असा सुंदर असा घाणेरडा कोकणातला रस्ता आमचा, तो कधी प्रगती प्रगतशील असा होऊ शकत नाही, कधी सुधारणार देवाच नाही. आता देवालाच काळजी आमच्या रस्त्याची काय ती. घेऊन जा व्हिडिओ.
ते खड्डा खोदतायत.
म्हणजे आता आहे आम्ही लोणेरेवर आतमध्ये आलो घाटामध्ये. पाऊस पडून गेलाय, पण जे धुकं दिसतं ना समोर, भाई साप कसला एक नंबर वाटतोय बघा धुकं. आणि ते खरोखर आता गाव पूर्ण भिजलंय बघा, आता लिटरली सांगतो पूर्ण भिजलोय. पण ही गावाला आल्याची खरी फिलिंग आहे. दाखवतात त्या घाटामधून ना धुकं एवढं एक नंबर डोळ्यासमोर येतंय ना भाई साहेब, एक नंबर इज्जत आहे भाई कोकणात, कोकणात इज्जत आहे भाई, एक नंबर. चला लाईव्ह व्ह्यू बघूया इकडचा.
काही पोचलो आता आंबेच्या पुलावरती. बघू शकता केवढा पाणी आहे. आणि हे बघा पाऊसच पडतो, पूर्ण पाऊस आहे इकडे पूर्ण. आणि पावसात भर गाडी चालवते, समोरचा सुद्धा काय दिसत नाही बघा. आणि इकडे लोक मच्छी पकडतात बघा, घर टाकून सगळे मासे पकडतायत. आता इथनं वैभवचं गाव काहीतरी एक पंधरा किलोमीटर आहे. चला आणि बघूया आता. पावसाने आज काय शूटच करून दिला नाही. आणि इकडं आपली परी कसली वाटतेमध्ये पावसामध्ये चमकते भारी फुल जादू जादू. भर पावसात ना पहिल्यांदा राईड केले भर पावसात. आयुष्यात आतापर्यंत कधी पावसामध्ये नाही राईड केली मी. नॉर्मल जायचो सकाळी, सकाळच्या टायमिंगला संध्याकाळच्या टायमिंगला राईड केले. हा टायमिंग कधी आतापर्यंत केला नाही राईड, पण ह्या पावसात केलं ना भाईसाहेब बेकार आहे. इकडे दाखवलं तुम्हाला या साईडला बघा,
ते मासे पण दाखवा.
ते बघा, इकडे बघा, समोर बघा एक नंबर. आणि इकडे मासे पकडतायत, टाकलाय वाटतं गल. मंडळी फायनली पोहोचलोय तळेघरला, पाटीलवाडीला, वैभवच्या गावी. चला आता वैभवच्या घरचा गणपती बाप्पा बघूया, जरा पाठी शेताडी वगैरे जाऊन येऊया. भेटून बाबा ये.
बाबा.
पाटीलवाडी तळेघर रस्ता भारी आहे रे. हा आता कोणाची गाडी आहे मला? चला तर म्हणजे गणपती बाप्पा दर्शन घेतलेलं आहे. आणि आता इकडे आलेले आहेत सिद्धू. स्केच काय I D काय स्केच क्लब.
स्केच क्लब.
जे तुम्ही मध्यंतरी आपल्या इंस्टाग्रामच्या आय डीला ते आमच्या बॉस उर्वेश सर यांचे जे व्हिडिओ वगैरे बघितलेत ना, ते स्केच हा सिद्धूच बनवतो. आणि हा वैभवचा भाव हे वैभव करावडे पाटील. आणि इकडे शेत वगैरे मस्त आलेलं आहे. जरा शेतामध्ये गावाला आले थोडं फिरायला पाहिजे. आणि इकडे विहीरसुद्धा भरले पाण्याने.
बेडूक बघ कसा बसला.
कुठं आहे रे तो? तो बघ काय झूम कचकारा खूप. श्रीमान लेजंडचे काय नाद लागला ना मला समजत नाही, त्याचे वाक्य जाम तोंडात येतं स्ट्रीम बघून बघून. भारी आहे, थोडं आलं बरं वाटलं. बाप्पासुद्धा एक नंबर आहे. आता भर पावसामध्ये पुन्हा एकदा दापोली जायचं आहे. बघू आजचा ब्लॉग कसा एंड होईल, काय आयडिया नाही आहे, कारण गावीसुद्धा जायचं आहे, म्हणजे माझ्या गावीसुद्धा जायचं आहे. पाऊस जास्त असेल, पुलावरती पाणी असेल तर नाही जायला भेटणार. बघू काय होतं कसं काय, स्टेटून. आणि आता इथून जाईन दादाच्या घरी आणि त्याच्यानंतर मग पुढचा काय शेड्यूल असेल आजचा क्लोज ब्लॉगचा बघूया आपण. चला, इकडे आहे वैभवचा गुरांचा वाडा. रा खोल तर दाखव तर सिद्धू काय दाखव.
सिद्धू दाखव.
हे खाली बघ, शेवाळ आहे,
जायचं आहे ना वासरू आहे.
गाय आणि वासरू आहे. मारते बिरते काय, मारते बिरते काय? होय,
नाही, वियाली ती आता.
का बोलतो असं आहे रे. नाव काय ठेवलंय? नाव बी काय केलं की नाही? बारसा केलं की नाही?
पांडू.
पांडू वैभवला सांगायचं नाव ठेवायला. भारी आहे. चला, या गोष्टींची या गोष्टींच्या ॲग्रोनॉमीमध्ये असल्यापासून मला जाम आवड आहे. आता शेवाळ,
आमची बाग.
हा यांची बाग आहे इकडं. ते बाग क्लोज करून ठेवला नाही, कवाडी लावला नाही.
खूप पण आहे.
खूप आहे ना, हा, गावाकडे आला सगळाच आहे. चला आता हिला घेऊन जातो दापोलीत.
हे भारी लावून घेतलं रे.
इथे बांध ना, इथे इथे बांध बोलतो इथे.
कुठं?
हे आता लावून घेतलं ना गावाला यायचं म्हणून.
हां, आता दोघांच्या दोन साईडला बॅगा लेवलला, फुल मजबूत. रेडा झाला तो रेडा.
ती सीट भारी लावली.
सीट बनवली आहे ती बसण्यासाठी खास स्पेशल आम्ही सीट बनवले
दुसरा मोबाईल घेतलास काय?
आहे. किशाला आहे. म्हणजे असं जेलपॅड वगैरे असतात ना, ते खराब होतात आणि त्याचा त्रास पण होतो. पण हे फोमचं बनवलं आहे मी. आता पावसामध्ये थोडं भिजलं पण खूप चांगलं आहे. आणि नॉर्मलीसुद्धा मी मे महिन्यामध्ये यूज केला, कम्फर्ट आहे याच्यावरती, काहीच इश्यू होत नाही. ओके डन. चला आता पुन्हा एकदा रेडी होतो आणि जातो दापोलीमध्ये. चले भाऊ,
चल.
Bye bye.
बा.
हां, मेसेज आले, याला नेटवर्क आहे इथं.
नेटवर्क
सांगतो की मला नेटवर्क नाही ऑफिसमध्ये. इथं त्या वायफायवरती आता लगेच अटॅच झाला त्याला, पण नेटवर्क आला व्हायचा.
नाही, इकडे वरती वरती आल्यावर नेटवर्क.
चला, हे नवीन हार्मोनियम प्लेअर नवीन आले आमच्याकडं, इनविजिबल हार्मोनियम. रा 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 रा.
ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेव महेश्वरा,
गुरुर्देवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म,
गुरु साक्षात परब्रह्म,
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे. राजा राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे. हरी जय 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 राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे.
पाहिला का तुम्ही देव पाहिला का?
वा बुवा.
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे तो भगवान.
त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे होतो बलवान.
त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे तो भगवान.
त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे होतो बलवान.
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुझा काना ग काय सांगू बाई याला, या नंदाच्या पोराला काय सांगू बाई याला, या नंदाच्या पोराला, हा सुटला ग मोकाट. तुझा काना ग कोणी तो दयात पाट. तुझा काना ग कोणी तो दयात पाट. तुझा काना ग कोणी तो दयात पाट. वा वा. पाण्याला जाते, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, तुला खायला
चला तर म्हणजे ब्लॉग आता एंड करण्याची वेळ आलेली आहे आणि सकाळचे वाजले साडेतीन. सात वाजता संध्याकाळी आपण दापोलीमध्ये टच झालो. मुसळधार पाऊस तुम्ही बघितला आहे, बऱ्यापैकी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोठं ब्लॉगिंग नाही झाली कारण की दापोलीमध्ये आलो, त्याच्यानंतर दादाच्या वाडीमध्ये गेलो. आज थोडा असंच एक विरंगुळा भजन आपल्या पोरांसोबत, दादातले वाडीतले आपले मित्र वगैरे आहेत त्यांच्यासोबत. दादाचं गाव म्हणजे गवे पवारवाडी. आणि आता घरी आलो आहे, रात्रीचे साडेतीन वाजले, म्हणजे सकाळ झाली ऑलमोस्ट. आणि आजचा दिवस, आजचा ब्लॉग इथे एंड होतो आहे. दुसऱ्या दिवशीचा ब्लॉगसुद्धा येईल. कंटिन्यू चार पाच दिवस आहेत ते ब्लॉग येतील आपल्या चॅनलवरती, काही वेगवेगळे व्हिडिओसुद्धा येतील. सो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करून नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. नवीन असून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.